जेव्हा एक तरुण तरुणी एकमेकांशी विवाहासाठी इच्छुक असतात पण पत्रिका जुळत नाही, तर अशा वेळी आपण काही उपाय करू शकतो का?
बघा कसं असतं माहिती का, अनेक वेळा असं होतं पत्रिका जुळत नाही पण लग्न करता येईल का, <clears throat> हा एक क्वेश्चन माझ्यासमोर येतो. आणि पत्रिका जुळत नाही म्हणजे काय अर्थ होतो की कुठल्या तरी ते पती पत्नी म्हणजे आई लव्ह मॅरेजच नाही आहे, ओके, बट ते आई आणि वडिलांना दोघांना पण आवडलेलं असतं स्थळ दोन्ही बाजूला आणि फायनल झालेलं असतं. आणि मग म्हणतात गुण 12 गुण जळालेले आहेत, मृत्यू षडाष्टक आहे, प्रीती षडाष्टक आहे, एक नाडी दोष आहे, सर ह्या आमचं खूप जुळलं पण आता करू का, मला कळत नाही. माझ्याकडे या, माझ्याकडे या, मी तुम्हाला सांगतो. हे सगळं प्रीती षडाष्टक, मृत्यू षडाष्टक, एक नाडी दोष हे मी या चॅनलला गेल्या 4-5 वर्षापासून काय 10 वर्षापासून सांगतोय, तेव्हा सगळ्यांना आरडाओरडा करायला चालू केलं की असं करू नका, बघायची गरज नाही, बघायचं करायचं. पहिला सुरुवात तर मीच TV चॅनलला केलेली आहे, हे पूर्ण बंद करा, कारण प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स माझ्यासमोर आहे म्हणून मी सांगितलं तुम्हाला. तर असं काय नसेल तर मला घेऊन या. मी म्हणजे जुळत नाही याचा अर्थ काय होतो, जुळत नाही याचा अर्थ कुणीतरी बघितले ते जुळत नाही, मी बघितलं जुळू शकतं ना, माझा बघण्याचा क्रायटेरिया वेगळा आहे. माझ्याकडे घेऊन या, मी तुम्हाला ऑन the spot सांगतो करायचं का नाही करायचं. माझं मात्र ऐकणं गरजेचं आहे, कारण चांगलं यस म्हणलं यस, नो म्हणलं तर नो, विदिन 1 सेकंद.